बरेचसे trekingclub जे नवीन आहेत ते त्यांच्या मे बी पोस्टरमध्ये लिहित असतील, मार्केटिंग मटेरियलमध्ये लिहित असतील किंवा फोनवर सांगत असतील, it is okay for the beginners, आम्ही घेऊन जाऊ तुम्हाला. रिअली सिरियसली, तुम्ही वजीर, कळकराय क्लाइम्बिंग, तैलबैला क्लाइम्बिंग, लिंगाणा या ठिकाणी तुम्ही बिगिनर लेवल सांगू कसं शकता रे? हे बिगिनर लेवलचे किल्ले नाही आहेत. सावळा घाटातलं मी तुला मागच्या वर्षीचं एक्झाम्पल सांगतो. तिथनं एक मुलगी जी हाय हिल्स घालून आली होती ट्रेकला, मी खाली थांबलेलो होतो, ती मुलगी वरच्या पायरीवरनं जी सटकली तिची पूर्ण पाठ सोलवटली आणि ती खाली येऊन बरोबर समोरून आदळली.
ट्रेकला.
ती बरं फर्स्ट एड नाही, काय नाही, काय नाही, माझ्याकडे फर्स्ट एडचा बॉक्स होता. तिला आता अख्खी पाठ सोलवटल्यावर काय करशील रे शेवटी? कसं बसं तिला उचलून आम्ही त्या वरच्या पहिल्या पठारापर्यंत घेऊन आलो. मी तिला म्हटलं की हाय हिल्स कशी काय घालून आली? त्यांनी असं सांगितलं की युट्यूबर्स काही आणि इन्स्टा रीलवाले आणि इथे जाऊन आलेले काही लोक ह्या ट्रेकला बिगिनर म्हणून काउंट करतायत. व्हाय बिगिनर? कारण अंतर कमी आहे. अरे पण why can't you consider the risk की व्हर्टिकल पायऱ्या निसरड्या झाल्याच्या नंतर तिथे अपघात होणारच आहेत. तुला खूप सोपा वाटला म्हणून तू सरसकट सांगितलं अरे काय नाही मोरोशीचा भैरवगड घे आरामात, नाही होत तसं.